आता 2 लाख पर्यंतच्या कर्जाला कोणतंही तारण लागणार नाही, बिना तारणाचं कर्ज मिळेल आणि 15 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज आमच्या रामोशी तरुणांना त्या ठिकाणी देण्यात येईल. महामंडळाचे व्यवस्थापक या ठिकाणी आहेत, त्यांना मी सूचना करतो, शेवटी समाजामध्ये जागृती कमी आहे, नेते फिरतायत, पण तुम्ही देखील स्वतः समाजातले तरुण हुडकून काढा, त्या तरुणांना प्रशिक्षणाच्या योजना सुरू करा, त्या प्रशिक्षणानंतर त्यांना कर्ज द्या आणि त्यांना आपल्या पायावर उभं करा. नोकऱ्या मागणारे नाही, नोकऱ्या देणारे रामोशी तरुण या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला घडवायचे आहेत. खरं म्हणजे या तरुणाईच्या हातामध्ये खूप ताकद आहे, क्षमता आहे, त्याला योग्य वाट आपल्याला मिळवून द्यायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, एकीकडे महामंडळ आहे, दुसरीकडे या ठिकाणी महाज्योतीसारखी आपली संस्था आहे, ज्या संस्थेच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षांकरता मोठ्या प्रमाणात आपलं काम चाललेलं आहे. पण मला एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे, आमचा रामोशी समाज छत्रपती शिवरायांनी गडांची जबाबदारी त्यांच्यावर दिली होती, सुरक्षेची जबाबदारी दिली होती, पारंपरिक पद्धतीनं तो सुरक्षा करतोय. आणि म्हणून आपल्या आर्थिक विकास महामंडळाने आणि सारथीनी मिळून एक प्रशिक्षण